हा आमच्या भावा बहिणीला शुभ सकाळ. आता भावा बहिणी आकाशचा स्वयंपाक चालू आहे. आता चाललोय बा कामाला आम्ही. मी मी दाढी चाललोय कामाला. काय ह्याच्या सारख्या वाटत ते भांडणं भांडणं ते पण म्हणतं त्यांना की घेऊन तिकडं जावं कामाला. ते तेवढं काय पैसे येतात
हो जा जा.
ते तेवढं तेवढं त्यांना पैसे होतात खर्चायला.
मेहुण्याचा लाडका धर. तेवढं त्यांना पैसा होता.
जिकडं तिकडे आहे ह्याला बी काय नाही काय नुसतं ब भांडते नुसती
अरे उपाशी मारलं पाहिजे ह्यांना उपाशी.
नुसतं भांडते.
मग काय तर मलाच लय कंटाळा यार भांडायला.
काय म्हणा धंदा.
मग काय तर अजिबात नाही तर तू लय कामाचा.
अगं मग म्हणून जातो दररोज कामाला बसतोय.
मग काय आम्हाला देतो काय पैसा आणून? काम केलं नाही केलं तर काय दिला आणून मला? तुलाच गिळायला लागतंय, खायला खदडायला लागतंय.
नाही तर नाही तर माहिती आहे ना, असं जातो कामाला असा.
काय हो मग काय उपकार करतो?
रुपयाची पोट बा बाबा बनवून लावते का हातात ते कामाला.
मग काय उपकार करतोय माझ्या औषधाचं?
रुपयाची पोटे.
होय उपकार करतोय माझ्यावर.
आणि इथं म्हणायचं मिस्त्रीनं गावा डबाला का आज आणला काय म्हणायचं आजार आहे बहीण.
हम्म, रोज जातो बघा आव्या उपाशी. म्हणतर आता डे असा हल्यावानं सुटला वाळल्याला.
आज काय लोकडं जातो काय ते.
वाळला होता ते आता हल्यावाने सुटला बघा. खाऊन नक्की जाण व्हायची सवय आहे ह्यांना.
आता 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 कसं बोलले
हम्म. नरडेला असतो पण गिळायचं.
लय बरं बोलते बघा.
नरडेला असतो पण खायचं. जे मा जे माणूस खाया घालतं का नाही त्याच्याच नावाने खडं फोडायचं.
लागतंय म्हणलं काय? हम्म. तर काय
अशी ह्यांना सवय आहे त्या.
मग काय
तर काय तर काय तर काय तर हा हो सु कशाला इथं आला हो तुम्ही माझ्यावर भांडायला?
काय सुधारायची अक्कल आहे का तुला?
बघायचं ना तिकडं धंदा. आम्ही बोलावलं होतं काय तुम्हाला या म्हणून? हं? आलाय ते आला डोक्याला ताप माझ्या हे करतोय बिना कामाचं. हे तर लय चुरू चुरू बोलतोय आहेत खाऊ.
आज का आणतो तेव्हा खातोय हा. मग आज का काय का म्हण नको.
काय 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 म्हणलं?
आणतो तेव्हा खातोय गारा
काय आणलंय मी?
पैसा कमी पैसे.
काय काय आणलंय मला सांग की. मटके खातो हे तू आणली का? हे मी चपात्या करते हे तू आणले, आता तेल लावते त्याला तू आणले. काय के आणले काय तू? काय चटणी कालवणा टाकायची आणली? काय आणले वळू?
एवढं का चाललं परपंच
सांग की.
असलं बोल ना आम्हाला सारखं.
त्याच लागायचं.
आयता खातोया कुत्रा उळू बोकाड राडा असंच बोलणं आहे.
हो हो तसंच. हा तसंच बोलायचं तुम्हाला. चांगली भाषा समजत नाही.
टुमणं मारतोय टुमणं आम्हाला.
हम्म. खाताय तर करणं
मग काय आम्हाला का काम करायचं या
आणायचं बी तसं दना दना रुपया दाखवत नाही भावा बहिणीनं काम केलेला. आणि त्यानं म्हणावं दिलं म्हणून पैसे.
आम्हाला आम्हाला एका ह्या आम्हाला एका ह्याच्यावर ना आम्हाला बसायचं बेडवर नुसतं.
आणि कोण आता झोपली बेडवर. त्याला म्हणावं की तुला आणून पैसे देतो. त्याला विचारा तुम्ही एक रुपया देतो का मला? अहो एकोण एकोणीस रुपयाचं नेट बॅलन्स मारलं तर माझ्या मागं लागतो, दे की पैसे माझं, दे की पैसे माझं.
मला लागतं म्हणजे मी माझं रक्त बसलो कामावर दिसतो
आणि माझं शंभर रुपये ठेव ठेव
काय माझ्या रोज उशी घ्यायला भावा बहीण त्यानं पडला मोबाईल तिकडं चाललं स्वयंपाक आता.
कालवण घ्या की चपाती घ्या खा. मला म्हणजे भांडायला जोर येईल,
काम करायचंय खावा तिला काय चावा
भांडाय भांडाय जोर येईल.
मला जेवायचं.
काय
पोकळ वासा बारा जाय बसा बसा
जेवण कमी केलं.
हम्म
ह्याला काय तवा नुसतं.
अजिबात नाही.
आम्हाला तिथं आम्हाला घाम तिथं गाळायचंय घाम.
एक भांडत होता काल, आता तू भांड मला.
रक्त लगेच येतो बा बोललेला.
एक भांडत होता काल इथं बसून घरात बसून. तू तर येऊ नको का इकडं माझ्याकडे. तुझा बाप म्हणतो की सांगून शिकून इड केली माझे पोरं. एक तर अजून अंड्यातच आहे पोरग.
गेली की येळी.
हो हो लय केली इडी. अरे
अरे पाया पडू नको म्हणला काय.
ती पिशवी तिकडं आमची.
विकत आणली ती.
मग आणली तर म्हाताऱ्यांनी मला दिली
हा, म्हाताऱ्या माझ्या हातावर तुझ्या हातावर.
माझी.
तुझ्या
नाटक नाटक करायची नाही ते तसली काय माझ्यापाशी.
हा ना.
लय झालं तुमचं तिघाच. मला किती का लोकांनी नाव ठेवणार पण तुम्हाला उरून पुरते तिघाला.
स्वयंपाक कर लवकर पटापट चल डबा जायचं घेऊन.
हा अरे आज तर दिला स्वयंपाक करू, उद्या लय जर बोलला ना उद्या उपाशी हाकले.
आपण टाकले ना आम्ही वडापाव घेऊन जाईन दोघं.
हा किती दिवस खायचे
स्वयंपाक होत नाही तवर घरात
वडापाव? वडापाव किती दिवस खातील? सकाळ संध्याकाळ वडापाव खातील का?
स्वयंपाक होत नाही तवर.
चपात्या झाल्या
कंबरट बसलं माझं चपात्या लाटून लाटून. टोपलं भरून चपात्या केल्या त्या हो का नाही.
एवढं ते चालू आहे, एवढं ते आहे खाता आहे खातं.
एवढं खजा आहे ह्यांचं.
मग त्यातलं चपात्या वडवून दहा बारा. कारण नाही काम करायचं काम.
हो काम करायचंय म्हणून हे कर, काम करायचंय म्हणून म्हणून.
हम्म. आता खाल्ले या, आता हे घेतले अजून खायला. असला गरम गरम भेटलं ना बाबा सकाळ सकाळचं बरं वाटतं.
हो मग काय.
भांडाय जोर येतो लय भांडाय, दगड मारायला
हम्म बघा ऐका
सकाळ सकाळचं
ऐका हो ऐका, ऐकलं नसलं तर ऐका.
ताजं भेटलं वाहन पाणी
बघा ज्याचं खायचं त्याच्यावर उलटायचं.
त्या उलटायचं
अशी रीत आहे ह्या दुनियाची.
बरं का. सकाळचं मी जेवत नाही पण का जातं कामाला म्हणून जेवतोय बाप्पा बाबा बहिणी.
आहा. अजिबात जेवत नाही बघा, फक्त मटणाचं भोगलं असलं का नाही बिरा बिराने काय सकाळच बसतो, सकाळ सकाळ बसतो बघा.
तो जवळ सकाळ सकाळ बसतो. मला बघायला बरं आलाय पापड.
कोण पापड?
शिव सत्य है, सत्य शिव है, आ सत्यम शिवम सुंदरम.
मग गाणी बी आता नुसतं वाटायचं मोकळ्याला.
आ सत्यम शिवम सुंदरम.
तुला लय गाणी म्हणून वाटते.
सत्यम शिवम सुंदरम.
जय, तू का आली का इकडं?
अरे
इकडं येऊ नकोस.
आज का शाळा नाही होत तुला?
नाही येणार येणार.
तुझा बाप म्हणतो की माझी पोरं सांगून शिकून येडे केली.
हे येडे व्हायचं होय.
बघ की आता.
माझं पण येडे आहे ते.
हे कसंच बोलतात का सांगू?
हम्म.
माझं पण येडे झाले या.
मस्तीनं
मस्तीनं नाही, सरळ सरळ मस्तीनं.
मस्तीनं मस्तीनं मस्तीनं.
का
जा अरे भाऊ, काय भाऊ, जा.
खोटं खोटं असते
जा बापाकडे तुझ्या पण.
शाळा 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 जा.
खोटं बोलतात.
काय पाहिजे तुला?
ए
ठेव इथं.
शाळा नको काय नको, नुसतं पाहिजे बघा मोबाईल.
आमच्या शाळेमध्ये
लावा यांना.
चार दिवस माझ्या मारू दे.
भरते बंद करून.
आता
तू जा तुझ्या घरी, नको आतून बितो म्हणू आम्हाला.
म्हण नाही.
ते डबा कुठून आणला?
माझा हे कुठं आणला म्हणजे काढलाय ते पिढ्यामधून.
मला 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 कसं वाटलं आणि आणला का म्हणून म्हणलं.
मामा, तुमचा मोबाईल मधला शुप स्विच ऑफ ते झाला काय? चार्जिंग संपली.
चला मग आता निघतो कामाला आम्ही.
लगेच होऊन लगेच होऊन जाते.
आज फोन काय नाही आला त्या मिस्त्रीचा, येईल फोन.